जय हरी माऊली, जय हरी, जय हरी. हे पाहू शकता, आपले गावकरी मंडळी भेटलेत आणि सगळे आज पहिलं रिंगण, उभं जे रिंगण होणार आहे ते आज सगळे गावकरी बघण्यासाठी आले. आता त्यांना विचारू, आणि हे गावाकडले बी महिला मंडळ सकट आलेलं आहे, तर त्यांना आपण विचारू कस काय तुमचा प्रवास झालाय आणि कसे आलेत काय. सांगा काका, कुठून आले काय?
आम्ही शेवगाव तालुका प्रभू वडगाव येथून आलो. तर आमचा प्रवास एकदम चांगला झालेला आहे.
आणि आता उभं रिंगण बघायचं काय?
हा, आता उभं रिंगण बघण्यात थांबलेलं आहे.
अहो या, हे बघा, हे बी माऊली आले तर.
हो, आम्ही वडगाववरून निघलो.
बोला माऊली. हा.
आमचा दिंडी सोहळा 35 माणसाचा आहे.
होय.
आळंदी सोहळा हा चांगल्या प्रकारे चालू आहे आणि ज्या ज्या माणसांनी प्रत्येकाने दरवर्षी कमीत कमी 10 दिवस, 20 दिवस आळंदी सोहळ्याचा लाभ घ्यावा. हेच मनुष्य देऊन काय आहे हो? आले तसे गेले, उपजले मेले ऐसे किती.
अरे वा.
त्याच्यामुळे का आळंदी सोहळा 20 दिवस माणसांनी हा करायलाच पाहिजे.
हा. हे बघा, आमच्या गावातले हे सगळे वारकरी मंडळी आज उभं रिंगण लोणंद हे ते तरडगावन इथे बघण्यासाठी आलेले आहेत. तर भेटले तर हे बघा, इकडून आलंय हे मंडळी आले. कस काय वाटतंय? या रे, कस काय वाटतंय मग वारीला आले होय?
बरं वाटतंय, फ्रीच वाटतंय एकदम.
असं आहे.
आराम भेटतो.
आता उभं रिंगण बघायचं काय?
बुद्धीच्या होती.
हा का? हे बघा, आपल्या गावातले सगळे माऊली ते आणि आज उभं रिंगण बघणार आहे तिथं, तर थांबणार आहे. तर बघू आपण सगळे उभं रिंगण कसं काय होतंय आणि तुम्ही बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर भेटू मग असंच आपल्या नवीन. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. म्हणा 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 ना मग म्हणा.
तुळस सखूबाई निघाली वारी.
म्हणा की पुढे बघा, म्हणा म्हणा.
घरात नाही भांडे कुंडे, घरात नाही भांडे कुंडे, कशावर घालू मांडे? का ग मुक्ता कमून रडती, टप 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 आशा गळती. का ग मुक्ता कमून रडती, टप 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 आशा गळती. घरात नाही तिच्या कुठं, निवृत्ती दादा गेले कुठं? घरात नाही तिच्या कुठं, निवृत्ती दादा गेले कुठं? का ग मुक्ता कमून रडती, टप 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 आशा गळती, काग मुक्ता कमुन रडती, टप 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 आशा गळती. सोपन काका गेले गावात, हिशोबानी मारी लाट. सोपन काका गेले गावात, हिशोबानी मारी लाट. काग मुक्ता कमुन रडती, टप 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 आशा गळती. काग मुक्ता कमुन रडती, टप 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 आशा गळती. ज्ञानेश्वर भक्त थोर, माने बाजे पाठीवर. ज्ञानेश्वर भक्त थोर, माने बाजी पाठीवर. काग मुक्ता कमुन रडती, टप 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 आशा गळती. काग मुक्ता कमुन रडती, टप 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 आशा गळती.
जय हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. हे पाहू शकता, आता वारकऱ्यासाठी आमच्या गाववाल्यांना आज बिस्किट आणले होते. तर हे आहेत आमच्या गावातले बाबासाहेब बटुळे, यांच्याकडून सगळ्या वारकऱ्यांसाठी बिस्किट वाटप होणार आहे. जय हरी, जय हरी, जय हरी, चला चला. हे अशा प्रकारे दिंडीला दिलेलं आहे. तर इकडं चालू झाली आणि खरंच वारीमध्ये आणि सोहळ्यामध्ये कोणी अन्नदान करतं, काही पण चालूच असतंय. आणि हेच आज आमच्या गावाला भेटले आणि खरंच चांगलं वाटलं. आणि गावातून पण काही ना काही अन्नदान होतंय. तर पाहू शकता गर्दी चालू झाली आणि आपले सगळे माऊली आले बिस्किट. तर हे असंच असतंय चालूपासून आहे. हा, द्या माऊलीला, द्या माऊलीला, द्या बिस्किट. माऊली एका लाईनला या. हे इथून तिथून चालू आहे, तुम्ही पाहतायत आपल्या व्हिडिओमध्ये. कुठं ना कुठं काही ना काही खायला असलं तर गर्दी होणार आणि व्यवस्थित नाही होणार, एका लाईनला नाही होणार. ते प्रतिष्ठित वेगळी सगळे बिस्किट वाटप करत आहेत सगळ्या माऊली लोकांना. तर चालू आहे आणि गावातल्या महिला वगैरे सगळ्यांनी बिस्किट वाटप चालू करत आहे. खरंच दृश्य बघण्याजोगं आहे. तर चालू असते वारीमध्ये काही ना काही बिस्किट वाटप वगैरे. एकही माऊली लाईन मध्ये येत नाही. तर पाहू शकता, अहो लाईन मध्ये या.
नाही, नाही, मध्ये नाही, प्लीज माऊली.
<laughs>
पाहू शकता आमचे गावकरी मंडळी आज बिस्किट वाटप माऊलींना चालू आहे. तर तुम्ही तर पाहिले सुरुवातीला सगळे भेटले होते आपले गाववाले आणि त्यांनी माऊलीसाठी बिस्किट वाटप चालू आहे आमच्या गावातून. बाबासाहेब बटुळे, दीपक बटुळे त्यांच्यातर्फे सगळ्या माऊलींना बिस्किट वाटप चालू आहे. आणि असंच आता इथं पाठीमागं तरडगव्हाण रिंगण होणार आहे मोठं आणि सगळे माऊली चाललेले आहेत पुढच्या तरडगावांच्या मुक्कामाला, पाहू शकता. आणि बिस्किट पण वाटप चालू आहे. असं काही ना काही चालू असतंय माऊलीसाठी रस्त्यानं. आणि हे समोर जे आहे ते दीपक बटोळे यांच्याकडून सगळ्या माऊलीसाठी बिस्किट वाटप चालू आहे. ए माऊली जा हरी माऊली, बाबा जा हरी, रामकृष्ण हरी माऊली.
चला माऊली.